<laughs> का रे, तो चव्हाण कुठे असते रे? आणि तो पांडे? अरे पांडे दुबईला आहे, तुला माहित नाही का? मस्त जमवलं त्यांनी तिकडे. हो, दुबईले? म्हणजे काय, कसं काय, मला नाही माहिती नाही मला काही. अरे त्याचा नातेवाईक होता कोणीतरी, ते लिंक न गेला तो बाबा, मस्त सेटल झाला तो. हो बरोबर आहे. तू तू त्याच्या कॉन्टॅक्ट मध्येच नाहीस नाही? अरे नाही, हं, त्याच्यानंच म्हटलं आता बोलता लक्षात आलं. मस्त जमलं बेटा मग. हो का, चांगलं सेटल आहे नाही? लग्न बिग्न? हो, पोरं आहेत त्याला, दोन पोरं आहेत. इकडली गेली का तिकडलीच केली बायको? अरे मामाचीच पोरगी केली त्यानं. हो का, <laughs> बरं आहे, मस्त आहे. आणि चव्हाणचं रे? अरे त्याचं लय, त्याचं जरासं काम घसरलेलं आहे का. हो, भेटला तुम्हाला म्हणतात, जरा ते काम त्याचं फसेल आहे. म्हणजे रे? अरे त्यानं काही बिझनेस केला, त्याच्यात मग तो अंदर आला, ते लय डांगडो आहे मग ते, त्यात त्याची बायको सोडून गेली, मग ते ते त्याच्या डोक्यात तसा फरक पडला त्याच्या. अरे हो का रे? आता आता कसं आहे रे मग त्याचं कसं काय, म्हणजे काय एवढा एवढा लॉस झाला का लागे? अरे लय मोठा घास घेतला ना रे त्यानं काही. प्रॉपर्टी का लागली, सारं दांगडो झाला बा त्याचा. आता मग एक तर कसं आहे, आमचा एकाच ग्रुप असला त्याला सगळं माहीतच. मागे पैसे मग म्या पहिल्यांदा दिले गड्या, पहिल्यांदा दिले झाले, डबल त्याचा फोन आला, पहिलेच त्यांनी दिले नाहीत वापस, डबल फोन आला, म्हटलं गड्या बा आता काही जमत नाही म्हटलं, सांगून दिलं त्याला एक दोन कारण, आणि काही नाही. आता किती दिन रे कोणी समजा देऊन देऊन. अरे हो का रे, एवढं काम कसलं करायचं, हुशार होता का रे? मग काय, तो हुशार होता राजा. म्हणून मग बसलो. जास्त जास्त हुशारी काही कामाची नाही ना. हा, लय मोठा हात टाकला, काहीतरी बिझनेस केलं बा त्यानं, पेट्रोल पंपही टाकलो त्यानं. हो, अरे बा दोन तीन बिझनेस केले त्यानं, अनेक दमानं अंदर आला. अरे हो का रे, काय रे, आता आता कसं काय मग त्याचं समजा, म्हणजे काय असं म्हणजे काय आता, काय आता बस एकटाच आहे आणि ते बायको लेकराला घेऊन गेले. ते का आता काय ते आता काय इकडे जाते तिकडे जाते, सारं डुबीत खाता आहे त्याचं. अरे यार, हो का नाही, मला माहित नव्हतं गड्या यातलं काही. बरं चल गड्या, येऊ का मी, लय उशीर झाला आता. अरे बसणार रे, बस, नाश्ता करणं, जेवणच करून जाय, थांब मोहिनी. अरे नाही नाही, जेवण बिवण नाही, <laughs> येईल ना एखाद्या वेळेस येईल. <laughs> बरं भेट झाली गड्या, माहीत झालं काय आता आपण कसं कॉन्टॅक्ट मध्ये नसलं तर काही माहिती होत नाही. <laughs> पण येत जाय आता. वा वा, भेटूच. हो हो, <laughs> बरं चल येतो. हा, ये एखाद्या वेळेस वहिनीला घेऊन घरी. <laughs> हो नक्की. आता लेकरं लहान आहेत ना रे, त्याच्यानं काही कुठे जाणं येणं जरा बंदच आहे असं म्हण. <laughs> खूपच काम कमी, नाही तर जायचं, पण ते पोरं लहान असल्याच्यानं. हो हो, बरोबर आहे हो.
रश्मी, तो ट्रे कुठे ठेवला? भांड्यात असेल ना, काय माहिती, मला नाही माहिती. ताई, याची भाजी मस्त झाली हो, मगच मी घेतलीच नाही. हा, तू मगाशी पहिलेच जेवली ना व. ही भाजी नंतर केली ना, सकाळी आलूचीच केली ती. हे मग आनंदाच्या बाबासाठी केली ना गोबीची भाजी, मटार टाकले. आवडली का? घेजो मग अजून, घेऊन टाका आता, आता रात्री कोणी खात नाही. नाही बाप्पा, बस झाली एवढीच, मस्त झाली ताई. ट्रे कुठे ठेवला रश्मी? मला चहा न्यायचा आहे ना. भांड्यात पानं. हो ना. नाही गो रश्मी.
अरे सुनबाई.
हा पप्पा.
अरे काय रश्मीबाई, आता कोण जेवून राहील तू? आतापर्यंत काय कुठे गेली बा?
पप्पा, मी जेवली होती सकाळी, थोडीशी जेवली होती म्हणून आता डबल जेवून राहिली होती.
मग त्यात काय, जेव ना मग जेव. मला वाटलं बा आता सकाळी जेवलीच नाहीस का तू, म्हणून म्हटलं की बा सकाळपासून एवढा वेळ उपाशी राहू नये असं म्हटलं मी. जेव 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 मग, बस कुठलं काय, जेव जेव.
<laughs> हो, मला वाटलं पप्पा रागवतातच का आता दोन दोन टाइम जेवून राहिली. माझं एक टाइम भूकच नाही झाली सकाळी, म्हणून भूक लागली. अचानक आज पप्पा किचनमध्ये आले.
हा मोहिनी बाई, कोण आलं? नाही श्याम मग अगोदर घेऊन गेलं कोणी, मला दिसलं नाही जसं. कोण कोणी पाहुणे आहेत काय?
नाही पप्पा, कोणीतरी क्लायंट आहे.
मग वदन नेलं त्यांना खोलीत, हॉलमध्ये कोण नाही बसवलं?
हो, वर बसले ते रूममध्ये बसलेले आहेत. चहा सांगितला, मी चहाच नेऊन राहिली होती.
कोणी ओळखीचा असेल त्याचा, ना दोस्त गिस्त असेल. डायरेक्ट वर गेला. मला वाटलं कोणी ओळखी, मला पाहुणेच आहेत का पहिले, मला असं वाटलं कोणी पाहुणेच आहेत बा म्हणून नेलं. हॉलमध्ये बसायला पाहिजे क्लायंट लोक, कोणी डायरेक्ट असं वर नेत असतात काय? काय नाश्ता चहा सांगितला
नाही, फक्त चहाच सांगितला. तर मग बिस्किट आहेत घरी तर ते दिले मी, म्हणजे देऊन राहिली, नेला नाही अजून.
का? दे ना, दे दे, दाखवू दे, मी नेतो नाही तर. बरं राहू दे, कोण आहे कोण ने तू, काही करू नाही, काही नाही होत, ने काय होते बरं असेल चहा तर मला देऊन दे जरसा.
पप्पा, तो गोड केलेला आहे ना, मी तुमचा फिक्का करून देते.
काही नाही होत, दे उसा घोटभर, काय गोड ना काही नाही होत. थोडासा दे, तसा सुरू नको सांगू, नाही तर कारलं खाऊ घालीन दे मली. गोड चहा पेली, गोड चहा पेली.
<laughs> थांबा, देते.
जेव बाई तू रश्मी, जेव, बस बेटा बस, जेव.
हो पप्पा.
मोहिनी बेटा, मला पण देशील दोन बिस्किट? तुझी सासू नाही घरी तर आता पार्लेचे बिस्किट खातो चांगले ग्लुकोजचे आणि गोड चाय पितो. ते लय देते निरा मले फिक्को डोक.
<laughs> पप्पा, पण मम्मी मला रागवते ना.
तिले कोण सांगते?
<laughs> द्या ताई, काही नाही होत, एखादे दोन बिस्किट आहे ना, काय होते, द्या आणि थोडासा चहा द्या. त्याच्यातच दूध टाका ना अजून, आणखी फिक्का होते तो. हा, त्याला प्या ऑर्डरला गोड नाही तर पेत नाही ते कधी. एखाद्या दिवशी वाटते ना प्या, जाऊ दे, देतच, नाही तर मम्मी मलाच बोलती, शुगर गिगर वाढला बाई पप्पाचा तर सगळे मलाच रागवतील का. काही नाही होत, द्या. का कोणत्या गंजभर पिऊन राहिले ते, अर्धा कप द्या, काही होत नाही.
अरे रश्मी, एक ग्लास पाणी आणतो.
<laughs> हो ना, किती मजा आली, बापरे, खूपच मजा आली ती. आई, तुला माहित आहे का, माहित आहे का, रात्री लयच मजा आली. आम्ही ना तो पिक्चर पाहिला ना. <laughs>
ए रश्मी, काय आपण किती वेळ चालते काय माहिती तिचा. रश्मी, एक ग्लास पाणी आण.
हो हो, थांबा थांबा. नाही नाही, काही नाही काही नाही. <laughs> हो, आज घरीच आहेत, काय माहिती, घरूनच काहीतरी काम चालू आहे. हो, <laughs> बसेल आज लॅपटॉपच्या पुढे. नाही नाही, बोल बोल, काही नाही काही नाही काही नाही, बोल. ए रश्मी, चलते का तू? चल ना, त्या काकू म्हणत ना दोघी जणी ये जा, चल ना मग. येऊ का मग? थांबा नाही ते मग. आई हॅलो, हा ठेव, हा ठेव, मी बाहेर चालली, ठेव. ताई 5 मिनिटं थांबा, मी आलीच. लू, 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 लू. अहो मी बाहेर चालली, काय घालू मी? ड्रेस घालू का साडी घालू? हा माणूस तर बाई काय ऐकतच नाही मेरा.
रश्मी, मी तुला 2 घंटे झाले पाणी पाणी म्हणून राहिलो, पाणी नाही आणणं झालं. आणि कुठं चालली आता काय, कुठे चालली एवढी मेकअप करून? ड्रेस घालू का साडी घालू का आणि काय घालायला लागते? कुठे चालली अशी? एक ग्लास पाणी नाही आणलं.
काय नाही, सगळं त्या पाण्यावरच येते. थांबा, खाली गेली की पाठवून देतो पाणी. हे म्हणजे आणून देतो पाणी. अहो आम्ही चाललो आता त्या लांडे काकूच्या इथं. ते काहीतरी आज करणं आहे त्याच्या घरी, तर चालली मग. ताई चालली तर मी चालली. लग्न आहे त्यांच्या इथं आता. त्याची पत्रिका घेऊन नव्हत्या आल्या का त्या? तुम्हाला तर सांगितलं. हे घालू का गुलाबी? नाही, हे नाही, हे जरा जुनी दिसते. हे घालते, हे छान दिसते ना? नाही जाऊ दे, असं वाटेल की मीच नवरी आहे की काय. हा, ही बरी सिंपल आहे ना, हीच घालते. तुमचं बरं आहे बिचारं, तुम्हाला खाली पाहूनही दिसते का? खरं ना, मला तर टक पाहूनही दिसत नाही, तुम्हाला खाली पाहून दिसते.
<laughs> नाही ना, पाहिलं ना. हो चांगला आहे, चांगला आहे, काही घाल, चांगली दिसते. फक्त एक प्याला पाणी आणजो.
येते मी. हा.
पोर तू काय नाही आता रश्मीचं लग्नाचं काम तू काय का काय मेल झाली का? काही करू लागेल चालले ना.
तुम्हाला काही समजतच नाही. ते पर्स म्हणजे काय पर्स असते का? ते फॅशन आहे, ते एक हे आहे. आता पर्समध्ये बा नाही मोबाईल, कारण मोबाईल चार्जिंगच नाही आहे. चार्जिंग लावून दिला मी, पैशाचं कामच नाहीये. मोबाईलमध्ये काय आहे, एक रुमाल आहे फक्त, बाकी तर काही नाही. पण ते कसं पर्स असली की व्यवस्थित दिसते, तुम्हाला नाही समजत. आम्हा बायकांचं वेगळंच राहते. चला येते मी.
घन चक्कर पण चालली पागल्यासारखी, एक बोलायला आणि दोघीच्या दोघी. मम्मी येऊन राहिली का?
मम्मी तर सकाळीच जायला आहेत, आम्ही दोघी चाललो आता.
बरं आहे बापा, एका घरी तिघी तिघी काय काम आहे का?
ते काकू सांगायला आलत्या. चला हो ताई. तुम्ही काय म्हणतात रवी, नाही म्हणतात का? राहू दे ना मग. हे, तिकडे नाही म्हणतात हो. चला चला, ते मजा येते मस्त. अरे थांबा थांबा, पाणी राहिलं ना द्यायचं.
राहू दे राहू दे, घेतो मी, जा.
किती चांगले, घ्या घ्या या. तेवढाच व्यायाम होते, पायाला मुंग्या आल्या असतील, थोडंसं चाललंही पाहिजे. बसून बसून व्यवस्थित नाही, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होते जरा उठलं बसलं चाललं की. तुमच्या फायद्याचंच बोलते मी. आवा म्हटलं भेंड घ्या, भेंड पोटेला आवडतात. कसे दिले मावशी भेंड? 15 रुपये पाव आहेत. माय bye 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 bye, इतके महाग आहेत का? आता मागच्या बाजारात तर दिले मी काही 10 रुपये पाव तर होते. किती घेता?
किलोभर.
नाही नाही, किलो भरायचं काय हो माय? पावभर काही भाव नाही. बरोबर एवढं महागाचं घ्यायला पुरते काय? स्वस्त असलं लागते भाजीपाला खायची मजा, महागाचा नाही खा वाटत बाई. हिरवी मिरची कशी दिली?
तुला घ्यायचं असेल तर घे, भाव काही विचारत बसू नको. काय 200 रुपये पाव तर काही नसणारच आहे. घे काढ मावशी, बरोबर लावा हा. भेंड करा एक किलोभर आणि लगे मिरची करा. मिरची किती पावभर काढतो का?
हो शेंगा घेतो म्हटलं जरशा. हा भाजीला होतात.
घे, तुला काय काय पाहिजे ते घे. द्या मावशी टोपला द्या, भेंड काढतो.
हो हो, काळा काळा तेच ठेवायला. भला रटात बाई भेंड शेंगा. दोड शेंगा आहेत निरा. अबा एवढा निवडून निवडून नका घेऊ ना, एवढं निवडून निवडून घेत असता का? चांगलं झालं समजा, त्याला काय झालं? शिस्तात ना त्या एवढा का रटात का बाई? बाई दाणे असतात काही, दाणे बी साजरे लागतात भाजीत. तसं खाली खाली नका उड बाई देव, त्या तोळाच्या खाली नका जाऊ देऊ. आणि नाही नाही, खाली गेले नाही जात. माय साजरे साजरे घेऊ द्या बाई. हो. हे दोड मोड खात नाहीत ना बापा. आमच्या घरचे घाल खाणारे ओले चटकेला आहेत, असं तसं उलसक नाही पाहिजे. बैले जागं दिसते बापा.
दोन शेंगा काढल्या तिना मगापासूनच्या. काय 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 करू राहिले काय सांगा. कोण्या गावच्या म्हणाव मावशी? चांदूर. असं का? मग काय जवळच्या जा बापा. मग तो घरचं आहे का वावर आहे का घरचं? नाही बाई, ठोक्यानं करत असतो भाजीपाला पेरेले. असं का? माय माय आते सासूची पोरगी दिली आहे ना ती कोणाच्या घरी? कोणाच्या घरी आहे
अहो म्या डोक्याची चांगे फळ आहे ती, तुला सोयरेच तर माहित नाहीत कुठे आहेत तर.
<laughs> हा ना, तेच ते जवळ जवळच आहेत ना काय का दूर आहेत ना? माय बाई येणार येणार गाव आहेत ते. असं काय? तुम्ही कोणत्या गावचे? उगवा. असं काय, बरं आहे मग.
काढा काढा भाजी काढा. त्या मावशीचा बायोडाटा नका घेऊ आणि स्वतःचा नका देऊ, काढा लवकर, बाकीचं झालं पाहिजे.
<laughs> भल्ला माणसाला गाई आहे. हो गाई तशी मली आहे. हो घरी जाऊन धंदा करायला लागते ना, सासू नाही ना घरी. माझी सासू पुरीच्या घरी जाऊन बसेल आहे. लय झालं 12 महिने. हो 12 महिन्याच्या उपर झालं आता. आता पोरगं झालं 15 दिवसाचं. हो बायतीन झाली माई ननद, तिच्या बायपणासाठी जायला आहे बापा माई सासू. लय दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापासूनच तर तीच आहे बाई बाई. हो नशीबवानच म्हणाव ना माई ननद. <laughs> बाई माई इतक्या खेप दिवस राहू शकते नाही तर बाई माय. ओ माई माय रातभर नाही राहत काही. आम्हाला गमतच नाही ना, तसं घरी पाहिजे ना. आता जसं माझा काकी तुम्ही तर हा? माई ननद लय साजरी. हा आमच्या घर बी साजरा आहे बरं. हो आमचा घर बी लय साजरा आहे.
हो काय म्हणते बाई, कुठे जायला लागते बाईले? आई कुठे गेली? ये हो, त्याले बाई आवाज देते, आई येते आता. हो काय हो, हो, आई म्हणते बाई, हो आई येते बाईले. अरे बापा रे.
का रे याची माय आलीच नाही का अजून?
हो, नाही ना, लाव बरं फोन, लाव बरं.
तरी मी म्हटलं होतं बरं जसं बाहेर वगैरे काय करत चालली आता, लेकरं लहान आहेत कोणाला कळते, बसले तर बसले जाते. तो लढून राहिला तिकडे.
हो दे आण आण ना त्याला इकडे मग.
त्याच्या आजीजवळ आहे, त्या बाई नेल्या त्याला बदर आता. बाई <laughs> पाहिजे हे खेळून राहील ना, खेळू दे मग, जाई ना दिले बाहेर घेऊन. त्याचा लढाचा आवाज आला की ही लढी भलं दोघं एका भावायचं एकामेकासंग बरं पट्टी. ते लढलं की लागे हे लढते <laughs> आहे ना? दादा लढला की बैल लढ लागते, बैल वाटे काहीतरी झालं काहीतरी मागा लागते आता आणि राग भर लागते आता. आणि मग दादा लढला की बाईले लढू येते आणि बाई लढली की दादा लढ येते. हो गट्टीन राहिला, गाडी खुश आहे, पोट भरेल आहे आणि मजा आहे मग तर. आ बाबाने घेतलं बाईले, बाबा जवळ केली बाई.
तिले मी इथे दारात नेतो मग, तू तिला फोन लाव. मला फोन चार्जिंग लावेला आहे, चार्जिंग कमी आहे, फोन त्यालाच फोन लाव फोन.
बरं लावतो ना. हा. दोघी जणी गेल्या त्या. असं नाही की संध्याकाळी चालली आता गाव घरी, घरचा काही धंदा पाणी राहते, लेकरं लहान आहेत काही नाही. पाच लय तिकडे नको नेऊ तिला, मच्छर डसा संध्याकाळचे पोरीले. आधी दारातच थांबजो. आता मी फोन लावतो आणि तिला बोलावूनच घेतो घरी. ते आले की मग इले घरात घेऊन ये, संध्याकाळचं हिंडू नको लेकराला बाहेर.
नाही इथं आपल्या दारातच आहे मी, तू फोन लाव तिले, मला काम आहे मग.
हा ना लावतो ना. मग फोन कुठं ठेवला माय, मग गावात वाता करत बसली होती मी. हाय हा लावतो.
का रे, कुठे चालला? कुठं नाही पप्पा, दारातच आहे, इथंच आहे, घरीच आहे. हा, मला वाटलं पहिले घेतलं, कुठे चाललास का? का रे, ते काल कोण आलं रे ते मग पाहुणे त्या डायरेक्ट उदर नेले, कोणी ओळखीचा होता का? नाही पप्पा, हो ओळखीचाच होता, मित्र होता, माझ्या कॉलेजमध्ये सोबत होतो आम्ही, भेटला मग आलं. त्याचं त्याचं हे आहे, बिझनेस आहे त्याचा बिसलरीचा. असं का? हं, मला वाटलं हा क्लायंट गिंट मोहिने म्हणे मला क्लायंट आहे म्हणे. मी म्हटलं क्लायंट त्यांना डायरेक्ट उदर नेलं, लगे खोलीत बसवलं, मग हॉलात नाही बसवलं, तिकडे नाही बसवलं, मग तेच तर म्हटलं असं असं असं. हा हा, नाही तर बाबू खालीच बसवा, फालतू कोणाली वर वर नाही नेत असत. नाही नाही पप्पा, तो मित्रच होता माझा, म्हणजे मित्र आहेच तो, तर म्हणून म्हटलं मग चला, ते बसलेले होते तुम्ही ते काका, मग म्हटलं जाऊ द्या इथं बसलं डिस्टर्ब केल्यापेक्षा, मग मी त्याला वर नेलं. हा ना ना, असंच नाही, त्यात काय तसं काही नाही, पण म्हटलं गड्या असं अनोळखी लोक आले कधी असं एकदम नाही न्यायचं अंदर नसतं होता म्हणता, मग काय करू नाही. मला मोहिनी म्हणे क्लायंट आहे म्हणे, कोणी फॅक्टरीतला आहे म्हणे, म्हटलं लेकरू, म्हणून तुला विचारलं, बाकी काही नाही. असं असं. अरे मी काय म्हणतो, <laughs> पप्पाच्या डोक्यात तेच चालू आहे. मग मग विचारलं बरं मला कोण होतं, <laughs> सांगितलं ना मित्र होता.
हा ये मग तेच म्हणलं हो. नाही पोरग लढून राहिलं. सांग ना काकोले म्हणाले पोरग लढून राहिलं म्हणा, फोन आला म्हणा. आणि रश्मीने येऊनच होतील ना कुठं मागं सगळं येतात दोघी जणी. बरं बरं.
काय काय झालं? अरे चूप आहे चूप, एक चू एक चू, चूप आहे बाई, कशी आली?
अव ह्या त्या लग्न घरी गेल्या, मग फोन लावला या मला, तर पोरग लढून राहिलं. त्याला जायचं आहे कुठे, तर पोरीला घेऊन बसला. मी दिली आता संध्याकाळची खिचडी लावून. हे पा आता उलची खिचडीत जाऊ जा. आता अजून त्या आल्याच नाहीत घरी, कधी येतात आणि कधी स्वयंपाक करतील, म्हणून मी लावली आता खिचडी. हा आणि उलची जेव जा.
मग मी ते सांगायलो, मी घरी नाही राहत संध्याकाळी जेवत, ते आमचं आम्ही चाललो जेवायला.
बाई कुठं चालले?
काय नाही, आम्ही दोघं तिघं जण आहो. जातो म्हटलं जेवायला, येतो देऊन.
माय बाई आज लागे तुम्हाला लय सक्ती सापडले, बाहेर जेवायला जायले. काही कार्यक्रम आहे का कोणाचा?
नाही नाही, अहो ते सुरेश भाऊ म्हणतात चला म्हणतात जेवायला, त्याच्या इकडं आता बसलो तिथं गम मजा का मजा का, चला चला चला, तर मग चाललो, मग ते सांगायला आलतो तुले.
बरं जा ना मग, त्यात काय, हो जा. मग गुळी घेऊन घ्या मग तुमची. हा गुळी घेऊन घ्या आणि मग काय तिथे गेल्या जेवणच आहे ना, घेऊनच जा मग गुढी.
नाही, टाइम आहे अजून, ते 9, 9:30ला जाऊ म्हणतात, इतक्या लवकर नाही म्हणतात ते.
बाय मग तुमचा टाइम हुकीन ना.
काय होती एका दिवसानं, आता समजे जण चला चला म्हणून राहिलो जातो.
फारच होतं बाई. आणि मग हे नाही जेले, मग फारच होतं. खिचडी लावली एकदा आणि जाय तिकडे मग. आता आता केले येतात, फोन केला तर येतातच ह्या. चालेल पोरीला आणतो घरात संध्याकाळचा, दारात बसून घेऊन तिले मच्छर वगैरे कशी डसात बाई संध्याकाळचे. तसे सर संध्याकाळी लेकरू दारात साजरा नाही. हा श्याम आण बाबू तिले अंदर. हो संध्याकाळचं आता लेकराला बाहेर नाही नेऊ. आण अंदर, मी दिवा लावतो. यो बाई आ ये.